कोकणातील पाणबुडी प्रकल्प गुजरातला, नितेश राणे म्हणाले, विरोधकांना माहिती न घेताच भुंकणे सुरू केलं. सिंधुदुर्ग किनाऱ्यावर होणारा पाणबुडी प्रकल्प गुजरातला जाणार असल्याचं वृत्त समोर आल्यानंतर राज्यात एकच नाराजीची लाट पसरली, तर दुसरीकडे राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू झाले. सत्ताधारी भाजप आणि महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली जात असताना आता आमदार नितेश राणे यांनी भूमिका मांडली. सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्प कुठंच जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. विरोधक कोणतीच माहिती न घेता भुंकत असल्याची टीका त्यांनी केली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात दुर्लक्षित झालेला प्रकल्प हा महायुती सरकार पूर्ण करेल असा विश्वासही त्यांनी पूर्ण केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात किनाऱ्यावर पाणबुडी प्रकल्पासाठी महाविकास आघाडी सरकारच्या काळात अर्थसंकल्पीय तरतूद केलेली असताना सुद्धा हा प्रकल्प गुजरातला जात असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर सत्ताधारी भाजप महायुती सरकारवर विरोधकांनी चौफेर टीका केली. आता त्यावर भाजप आमदार नितेश राणे यांनी भूमिका स्पष्ट केली. नितेश राणे यांनी म्हटले की काही दिवसांपासून सिंधुदुर्गमध्ये होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाबाबत उलटसुलट बातम्या येत आहेत. अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता आमचे विरोधक भुंकण्याचं काम करीत आहेत. कोकणात आणि सिंधुदुर्गमध्ये होणारा हा प्रकल्प पाणबुडी प्रकल्प कुठेही गुजरातला जात नाही. जसा पाणबुडी प्रकल्प कोकणात आहे तसाच प्रकल्प गुजरातमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. गुजरातमध्ये प्रमाणे केरळामध्ये देखील पाणबुडी प्रकल्प होत आहे. कुणीही आपला प्रकल्प पळवला नसल्याचं त्यांनी म्हटलंय. 2018मध्ये दीपक केसरकर जेव्हा अर्थराज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी या प्रकल्पाची सुरुवात केली. नंतर मविआच्या काळात तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कोणतीही चालना दिली नाही. प्रकल्प बंद कसा पडेल याकडे त्यांनी जास्त भर दिल्याने आज गुजरात आणि केरळात काम सुरू झाले. महाराष्ट्रात जैसे थे स्थिती आदित्य ठाकरेंच्या नाकर्तेपणामुळे झाली असल्याची टीका त्यांनी केली. महायुतीचं सरकार हा प्रकल्प पूर्ण करणार असल्याचा विश्वास राणे यांनी केला.
काही दिवसापासून सिंधुदुर्गात होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाबाबतीमध्ये उलटसुलट बातम्या येत आहेत आणि अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी आमचे विरोधक यावर भुंकण्याचं काम करत आहेत. आता कोकणात आणि सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी प्रकल्प हा कुठेही गुजरातला जात नाहीये, पण जसा पाणबुडीचा प्रकल्प कोकणात महाराष्ट्रात आहे तसा तसा एक प्रकल्प गुजरातनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गुजरात सारखंच केरळामध्ये पण अशा पद्धतीचा पाणबुडीचा प्रकल्प येतो आहे, म्हणून कोणीही आपला प्रकल्प पळवला नाही. पण मुद्दा असा आहे की 2018च्या जवळपास जेव्हा दीपक केसरकर अर्थराज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ह्या प्रकल्पाची सुरुवात केली, पण नंतर महाविकास आघाडीच्या काळात या प्रकल्पाला तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कुठलीही चालना दिली नाही.
माझ्या माहिती अनुसार प्रकल्प बंद कसा पडेल यावर त्यांनी जास्त जोर दिले असल्यामुळे आज गुजरात आणि केरलामध्ये काम सुरू झालंय, पण महाराष्ट्रात जैसे तेच ह्यांच्या आदित्य ठाकरेच्या नाकारत्यामुळे होत असलं तरी मी विश्वास देतो, आमचंच महायुतीचं सरकार हे पाणबुडीचा प्रकल्प पूर्ण करेल आणि देशामध्ये एक आदर्श प्रकल्प म्हणून नाव कमवेल.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.